हाकेंनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर शिवराळ भाषेमध्ये टीका केलेली. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांच्या समर्थकांनी लक्ष्मण हाकेंना थेट कायदेशीर नोटीस बजावली आहे. आता या नोटीसला प्रत्युत्तर देताना लक्ष्मण हाकेंनी पुन्हा एकदा अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केलाय. लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांना दरोडेखोर म्हटलंय.
आणि अजितदादा पवार काही धुतल्या तांदळासारखे आहे? अरे अजितदादा पवार 60-70 हजार कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप तुमच्यावर असताना तुम्ही काय हबप आहेत काय? अजितदादा पवार काय तुम्ही साधू संत आहात काय? अजितदादा पवार तुम्ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहात. महाराष्ट्राच्या तिजोरीवर दिवसा ढवळ्या दरोडा घालणारे तुम्ही दरोडेखोर आहात. त्यामुळे हरामखोर हा शब्द खूप सौम्य आहे. अजितदादा पवार तुम्हाला तर दरोडेखोर म्हटलं पाहिजे, कारण या महाराष्ट्रातल्या शोषिताच्या, वंचिताच्या, बलुत्याच्या, अलुत्याच्या, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या टाळूवरचं लोणी खाणारे तुम्ही दरोडेखोर आहात. त्यामुळे मला या गोष्टीचा पश्चाताप वाटत नाही. मी हरामखोर म्हणलोय, होय मी म्हणलोय. त्यांनी काय मला कायदेशीर नोटीस पाठवली ना, मी बघून घेईन.
बातमी परभणीमधनं.